आज या प्रजासत्ताक दिनी मी एक अशा फ्रीडम फायटर बद्दल सांगणार आहे, लोकमान्य टिळक, ज्यांच्या प्रेरणेने शेकडो अनेक क्रांतिकारकांनी प्रेरणा घेतली आणि स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये सहभाग घेतला. तर सीन असा आहे, प्रसंग असा मी दाखवतोय की लोकमान्य टिळक हे नुकतेच तुरुंगातून सुटलेले आहेत आणि एका तरुण पिढीला मार्गदर्शन करण्यासाठी ते एका सभागृहामध्ये आलेले आहेत. तर तो एक प्रसंग आहे. मला माईक यूज करता येणार नाही, त्यामुळे मागच्याने थोडंसं पुढे या. धन्यवाद.
Apeksha, come forward. He is not going to use a mic. Who is there? Yash is there? Yash?
मित्रो, क्रांतीची, क्रांती अर्थात देशक्रांती, क्रांतीची तलवार कधीच म्यान होत नाही. धर्मशत्रूंच्या, राष्ट्रशत्रूंच्या शिराची कधीच गय होत नाही. अरे, लाख देऊ आहुती राष्ट्राभिमानासाठी. अंगावरती आल तर शिंगावरती घेऊ, हाच आमचा बाणा. रक्तातला लावा आजही उफाळत आहे, डोळ्यातला निखारा लालबुंद आहे, पोलादी मुठीत हत्तीचे बळ आहे आणि मनातलं, आणि मनातलं स्वतंत्र भारत आजही जिवंत आहे, आजही जिवंत आहे. ह्या गोऱ्या इंग्रजांना वाटतं की आम्हाला तुरुंगात टाकलं की आमच्या मनातील स्वातंत्र्याची भावना कमी होईल, पण या स्वातंत्र्यासाठी, स्वराज्यासाठी माझा एक पाय कायम तुरुंगात राहील याची किंबहुना त्यांना अजून जाणीवच नाही. असो, तर उपस्थित माझ्या तमाम बंधू आणि भगिनींनो, मी कायम म्हणतो की आपल्याला स्वराज्य निर्माण करायचं, पण हे स्वराज्य म्हणजे नेमकं आहे तरी काय? कुणाला माहित आहे?
स्वराज्य म्हणजे ब्रिटिशांच्या गुलामीतून मुक्तता.
अगदी बरोबर. पण ही मुक्तता मिळणार कशी? त्या ब्रिटिशांसमोर हात जोडून भीक मागून तर मिळणार नाही. तर त्यासाठी तुम्हाला संघर्ष करावा लागेल, त्यासाठी तुम्हाला रक्त सांडावं लागेल आणि वेळ प्रसंगी तुम्हाला तुमचं बलिदानही द्यावं लागेल. संघर्ष केल्याशिवाय स्वातंत्र्य मिळत नाही, ही गोष्ट कायम लक्षात ठेवा.
भारत माता की
जय. आज हे ब्रिटिश आपल्या मातृभूमीला लुटत आहेत. त्यांनी आपल्या संस्कृतीवर, आपल्या शिक्षणावर, आपल्या धर्मावरती आघात केले आणि हे सर्व आघात आपण एका गुलामाप्रमाणे स्वीकारले. कारण आपल्यामध्ये स्वाभिमानाची जाणीवच राहिलेली नाही. पण आता वेळ आलेली आहे ती स्वाभिमान जागा करण्याची, तो झोपलेला सिंह जागा करण्याची. स्वराज्य हे आपलं हक्काचं घर आहे आणि ते आपल्याला दुसऱ्यांकडे मागण्याची गरज नाही, तर ते आपलं आपल्यालाच काबीज करायचं आहे.
वंदे
मातरम.
एक गोष्ट लक्षात ठेवा, शत्रू तुमच्या शरीरावरती विजय मिळवू शकतो, शत्रू तुमच्या शरीरावर विजय मिळवू शकतो, पण तुमच्या आत्म्यावर आणि तुमच्या मनावरती नाही. हे फक्त तुम्हीच करू शकता, त्यामुळे त्याला जागवा. जर का तुम्हाला इतिहास घडवायचा असेल, जर तुम्हाला इतिहास घडवायचा असेल तर क्रांतीचं बीज हे तुम्हाला तुमच्या रक्तात पेरावं लागेल, तुम्हाला तुमच्या रक्तात पेरावं लागेल. एका गोष्टीचं उत्तर द्या, जर तुम्ही आत्ता संघर्षासाठी तयार झाला नाही तर तुम्हाला तुमच्या पुढच्या पिढीला तोंड दाखवता येणार नाही. जर त्यांनी तुम्हाला विचारलं, बाबा तुम्ही इंग्रजांच्या गुलामगिरीत राहिलात, तुम्ही इंग्रजांच्या गुलामगिरीत राहिला, मग त्याविरुद्ध तुम्ही काय केलं, तर काय उत्तर द्याल त्यांना? आपल्या पुढच्या पिढीला गुलामांच्या कथा ऐकवायच्या नाहीत, मुळीच नाही. आपल्याला त्यांना अभिमानाने सांगता आलं पाहिजे, होय त्या ब्रिटिशांविरुद्ध आम्ही लढलो, आम्ही संघर्ष केला आणि आम्ही बलिदानही दिलं. मित्रो, आज मी बाळ गंगाधर टिळक तुमच्याकडे फक्त एकच मागणं मागतो, तुमच्यातला स्वाभिमान जागा करा, तुमच्यातला स्वाभिमान जागा करा. ह्या देशासाठी जगा आणि ह्या देशासाठीच मरा. स्वराज्याचा संघर्ष हा मुळीच सोपा नाही, पण तो अशक्यही नाही. आता तुम्ही सुरुवात केली आहे तर तुम्हाला आता थांबता येणार नाही. कितीही कठीण परिस्थिती आली तरीही तुम्हाला थांबता येणार नाही, तुम्हाला आता विश्रांती घेता येणार नाही. मी कायम म्हणतो, लक्षपूर्वक ऐका, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. ही फक्त एक घोषवाक्य नाहीये, तर हा आपला जीवन जगण्याचा मंत्र असू द्या. धन्यवाद.
भारत माता की वंदे
जय. मातरम.